नमस्कार मंडळी, मी शर्यत प्रेमी सिद्धेश्वर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलो आहोत ह- हरळ या ठिकाणी. त्या ठिकाणी आज बैलगाडी शर्यत आहे. तर पाहूया या मैदानामध्ये आता कोण कोण दाखल झालंय. ही गावची बरीचशी बैल इथे आलेत, स्थानिक बैल आहेत ते. तर पाहूया आता मैदानामध्ये कोण कोण दाखल झाले होते. मंडळी, संजय शेठ सावंत यांचा परशा मैदान दाखल आला.
गाडी चालक मालकांना विनंती आहे, आपली नाव नोंदणी करून घ्या.
माग दाखवायला गेले ते.
तसेच मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण स्टेज समोर सगळ्यांनी या.
अनंत शिंदे यांचा बैजानी सरपंच.
हां हो.
कुठून आलाय?
बांबर.
बांबर. रखमाजी पाटील बरकी. बैलांची नाव कशी?
बैलाची पिंट्या आणि पोपट.
पेंट्या आणि पोपट.
पोपट.
रियाज जेटी यांची बैल आहेत. बैलांची नाव कशी?
बादल आणि बैजा.
बादल आणि बैजा.
देवरुख.
देवरुख.
भांजिवरा.
किरण जाधव कोसुंब. बैलांची नावं?
सोन्या माऊली.
सोन्या आणि माऊली. रोशन ब्रेत तांबेडी यांची बैल आहे ती. बबन जोरे यांची बैल आहे ती. शाहूवाडीवरून आले. नावं कशी यांची? नावं कशी? बैजा आणि सुंदर. सुरेश चव्हाण कडवे यांची बैल आहे ती. नाव कशी बैलांची?
आरोग्य विभागाचे
टार्झन आणि किसना टायगर.
या ठिकाणी श्री राहुल त्यांच्या वतीनं त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
टार्झन आणि किसना. ही भांबेड मैदानातली दोन नंबरची मानकरी आहे ती. विठ्ठल कोकरे. बैलांची नाव कशी?
राजा राजा सोन्या.
राजा आणि सोन्या. कुठून आलं?
आंबा.
आंबा. विनायक पाली एकोंडी. बैलांची नावं? सोन्या आणि बाब्या. सलीम वाघारे मलकापूर. बैलांची नावं कशी? बैजा आणि संग्राम. संदीप करक वेरवली यांची बैल आहेत. छब्या आणि फुल्या. वैभव हरमले देवदे यांचा बंटी आणि अशा मैदानात दाखल. इथं मालक बसलेत. सुनील कांबळे यांची बैल आहे ती. भारत आणि निशान. बैल ट्रकातून घेऊन आले ते. चिऱ्याचा ट्रक आहे मोठा, त्यातूनही बैल घेऊन आले. संतोष पावसकर. संतोष पावसकर. बैलांची नाव कशी? नाझीम फकीर. बैलांची नाव कशी?
टीव्हीवर दाखवणार.
पाखरे आणि पतंग. अमोल कांबळे वशा आणि साहेब्या.
ही सुद्धा अमोल कांबळेंचीच बैल आहेत, सुंदर आणि सुंदर. चंद्रकांत वाटवे कुडाळ. बैलांची नावं
सुंदर आणि सर्जा.
सुंदर आणि सर्जा. एवढ्या लांबून आलात? किती वाजता आलात? सकाळी नऊला.
दोन हजार बावीसला भांबेड केसरी तीन नंबर बसला राज्यात.
दोन हजार बावीसला भांबेडमध्ये तीन नंबर आले.
गेल्या वर्षी राज्यात.
मंदार करपे कुडाळ. बैलांची नावं
सैराट. जम्बो.
सैराट आणि जम्बो.
जम्बो. हम्म.
कुडाळवर ना बरीच लांब लांब बैल आले. दादाने यांच्या जुन्या बैलांचं टॅटू काढले दोन्ही हातावर. नाव कशी यांची?
गण्यान सुंदर.
गणे आणि सुंदर. प्रशांत अपराज. रुबाब आणि सोन्या.
सोन्या.
कुठून आलात?
कणकवली.
कणकवली. लांबना लांबून आले. केशव सकपाळ यांचा बब्या आणि हरण्या मैदानात दाखल. विनायक मधुकर जंगम यांची बैल आहेत, वाशा आणि हौशा. प्रत्येक मैदानात ही बैल गुलालात असतात. रमेश दादा पावसकर यांचा घरचा साज चण्या आणि शिवा मैदानात दाखल. भाई कानडे यांचा मल्हार आणि गणेश कोलपटे यांचा बावऱ्या मैदानात दाखल. बैलाचा फिटनेस बघा. अमोल लांजेकर यांचे बैल आहेत शंभू आणि पिंट्या. पांढऱ्या दादा गुरव यांचा घरचा साज सोन्या आणि चेतक मैदानात दाखल. आदित्य शिर्के यांचा शंकर आणि चिमण्या. समीर बने यांचा गुलाल किंग शंकर आणि डमरू मैदानात दाखल. सागर आणि सागर यादव यांचा शिवा आणि राणा. दरडे. बैलांची नावं सुंदर आणि वजीर. सर्जा आणि पाखऱ्या मैदानात दाखल. आणि हे आमचे कॉलेज कुमार दीपेश. मंडळी, इथे बैलांना माग दाखवायचं काम सुरू आहे. इथे एक एक बैलगाड्या झोपून झाल्यात. आता इथे चांगल्याला झोपायला घेत आहेत. आपण पाहूया कशा प्रकारे झोपतायत ते.
ते पोलीस कर्मचारी सुद्धा ड्युटीवरती आले. म्हणजे आता बैलांना मार्ग दाखवायला चालू आहे. चण्याला कसा मार्ग दाखवला तो आपण पाहूया.
की आपण या ठिकाणी.
म्हणजे या ठिकाणाहून बैलांना रिटर्न फिरवलं जाते, म्हणजे परतान मारलं जाते. आता आम्ही पाहतोय ते चण्याला परतान दाखवत आहे, मैदान दाखवत आहेत. तो जो झेंडा दिसतो त्या झेंड्याच्या पलीकडून टर्न मारायचे आणि पुन्हा मैदानाच्या दिशेने जायचे. गाडीवरती उत्तम भाऊ आणि तेजवाला बसले. हे संपूर्ण मैदान आहे, संपूर्ण ट्रॅक आहे. तिकडे मंडप आणि या ठिकाणी परतान. आमचे मित्र आणि देवदेगावचे सुपुत्र दिनेशदादा गोंधळी या ठिकाणी आले. ते एक छोटीशी बाईट घेत आहेत. आपण त्यांच्याशी नंतर भेटूया, भेट घेऊया. हे आपले सोबत प्रत्येक मैदानात असतात, त्यांचं सहकार्य असतं आपल्याला. मंडळी, वैभवदादांचा बंटी आणि वशा मार्ग दाखवण्यासाठी आलाय. पाठी वैभवदादा बसले स्वतः.